श्री बृहन्मठ होटगी मठाचे परमपूज्य लिंगैक्य श्री शटस्थल ब्रह्मी तपोरत्न योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजींच्या यांच्या सहाव्या पुण्यराधनानिमित्त सोलापुरातील श्री विरतपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या मठात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. रात्री 10 वाजून 10 मिनिटांनी तपोरत्न योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामी यांची आत्मज्योत प्रज्वलित करण्यात आली व त्याचबरोबर काशीपीठाचे जगद्गुरू श्री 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 1008 मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात हा कार्यक्रम पार पडलाय. यावेळी तपोरत्न योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलंय. यावेळी मंचावर विविध महास्वामीजी व त्याचबरोबर श्री चन्न योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी व त्याचबरोबर श्री बृहन्मठ होटगी शैक्षणिक संस्थेचे कार्यकर्ते, पदाधिकारी व सर्व प्रशालेचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती.
स्वमांभोद्भवाय नमः. ॐ वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलाय नमो बलविकरणाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतदमनाय नमो पुत्राय मङ्गलं श्री कोटगीशपालाय मङ्गलं माहेशवंशाय मङ्गलं महादेवरूपाय मङ्गलम्.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन. रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन. अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तुसंख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन. गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, होम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, 1859 दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाच्छापेठ, सोलापूर. Mobile number 9921140999.